नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurnaमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत हळदी कुंकू समारंभासाठी आपल्याला स्नॅक्स बनवायचं आहे. आपल्याकडे ज्या बायका येतात त्यावेळेस आपण त्यांना वेफर देतो. मस्त थंडीचे दिवससुद्धा आहेत. तर इथे आपल्याला एक गाजर घ्यायचं आहे, किसून घ्यायचा, लसूण घ्यायचं आहे आठ ते दहा पाकळ्या ठेचून घ्यायचं आहे, एक इंच किसलेलं आलं, त्यासोबत एक मोठी ढोबळी मिरची बारीक चिरून घ्यायची आहे, अर्धी वाटी हिरवे मटार ते आहेत उकडवून घ्यायचे, पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आणि दोन बटाटे ते उकडून असे कुस्करून घ्यायचे. गॅसवरती इथे पॅन गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये चार चमचे तेल घालून घ्यायचे. तेल छान असं गरम करून घ्यायचं. त्यासोबत आता इथे आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा अर्धी वाटी. कांदा आहे तो थोडासा मऊ पडेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा. त्यामध्ये आता किसून घेतलेलं आलं आणि लसूण घालून घ्यायचे आणि ते पण एक मिनिटभर असं परतवून घ्यायचं तेलावरती, जास्त लाल नाही करून द्यायचे. ते परतवून झाल्यानंतर ढोबळी मिरची आणि किसलेलं गाजर हे पण आपण घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. भाज्या आहेत ते छान परतवून झालेले आहेत दोन तीन मिनटं. त्याचबरोबर आता आपल्याला इथे मसाले घालायचे आहेत. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धणे पावडर आणि दीड चमचा आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे. सर्वात आधी तर सर्व मसाले आहेत ते मिक्स करून घेऊयात आपण भाजीसोबत, एकसारखं सगळीकडे लागलं पाहिजे. आता उकडून घेतलेले मटार घालून घेऊयात. आता ह्यामध्ये उकडलेला बटाटा तो पण घालून घ्यायचा आहे. सर्व भाज्या इथे आपल्या मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, म्हणजे त्यात थोडंसं ना कांद्याला पाणी सुटेल आणि जी भाजी आहे ती एकदम सुकी होणार नाही, थोडी अशी ओलसर होईल, जे आपल्याला स्टफिंग करायचं आहे. एकसारखं असं छान एकजीव करून घ्यायचं. जे मटार आहेत ते पण असे दाबून घ्यायचे चांगले. हे आता आपल्याला पावभाजीचं स्मॅशर असतं ना, त्याने असं स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे मटार आहे ते थोडे दबून जातील, अख्खे असे लागणार नाहीत. इथे आपली भाजी आहे ती मस्त स्मॅश करून झालेली आहे. आता हे क्लीन करून घेऊयात. आता ह्या भाजीला थोडीशी आंबट गोड चव हवी म्हणून ना ह्यामध्ये अगदी दोन चमचे ना टॅमॅटो केचप घालून घ्यायचे, का तर ह्यामध्ये आपण टॅमॅटो नाही घातलेला आहे. त्यासोबत आता बारीक चिरलेली कोथिंबीर एकदा मिक्स करून आता भाजी आहे ती आपली तयार झालेली आहे, बाजूला करून ठेवूयात. संपूर्णपणे कार करून घ्यायची आहे. इथे गॅसवरती आपल्याला कढई गरम करायला ठेवायचे, त्यामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी घालून घ्यायचे. पाणी आहे ते छान उकळू द्यायचे. पाण्याला इथे उकळी आलेली आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्यासोबत आता एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आणि बारीक असेल तर असाच वापरायचा. आणि आता लगेचच त्याला मिक्स करून घ्यायचं.
रवा आहे तो छान फुललेला आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊयात आपण. रवा आहे तो ताटामध्ये काढून घ्यायचा, पण ताटामध्ये काढण्यापूर्वी त्याला थोडंसं तेल लावायचं ताटाला आणि काढायचं. आणि आता आपल्याला ह्याचं पीठ मळायचं आहे. तर डायरेक्ट तुम्ही हात घात घातला तर हात भाजेल, त्यासाठी काय करायचं ते वाटीला थोडंसं तेल लावायचं आणि एकसारखं असं रगडून घ्यायचं, म्हणजे ते रवा आहे तो थोडा गारही होऊन जाईल आणि आपले हातही भाजणार नाहीत आणि त्याला छान असं चिकटपणा पण येतो. आणि आता हे पीठ आपण असंच करत करत मळून घेऊयात. इथे आपलं पीठ झालेलं आहे मळून. थोडंसं तेल घ्यायचं हाताला आणि ह्यातला एक गोळा करून घ्यायचा आहे, लहान मोठा आपल्याला हवं तेवढं, आणि एकसारखं असं गोल करून घ्यायचं, म्हणजे त्याला कुठे ना असे तडे चिरा ज्या जातात ना त्या जाणार नाहीत. हातावरती थोडंसं रगडून घ्यायचं. झालं. आता हे बाजूला करून ठेवूयात. इथे बटर पेपर घ्यायचं आहे. बटर पेपर घेताना मोठा घ्यायचा आहे. बटर पेपरवरती ठेवून द्यायचं. दुसरी बाजू ह्याच्यावरती फोल्ड करायची आणि प्लेट घ्यायची आणि प्लेटने दाब देऊन असं फिरवून घ्यायचं, म्हणजे एकसारखं ते गोल होतं, आपल्याला लाटावं लागत नाही. हे झालं आपलं. आणि आता ह्यामध्ये आपण आता स्टफिंग भरून घेऊयात. स्टफिंग आपल्याला थोडं कमीच भरायचं आहे, नाहीतर ते फुटू शकतं. जसं शेप आपल्याला हवा तसा, गोल हवा तर गोल. तर इथे मी असं थोडासा चौकोनी ठेवते आणि आता ह्याला असं चारी बाजूनी फोल्ड करून घ्यायचे. इथे पाहू शकताय तुम्ही, रवा आहे तो थोडं चांगलं असं दाबून घ्यायचं, म्हणजे तेलात गेल्यानंतर सुटणार नाही याची काळजी घ्यायची. तुम्हाला परत एकदा मी दाखवते. इथे एक गोळा घ्यायचा आहे, पुन्हा एकदा असं आपल्या बटर पेपरवर ठेवून द्यायचं, दुसरा वरून बटर पेपर लावून घ्यायचा आणि प्लेटने मस्त असं गोल फिरवून घ्यायचं एकसारखं. अगदी सोपं काम आहे, पाहू शकताय तुम्ही. छान. आता ह्यामध्ये आपण स्टफिंग भरून घेऊयात. स्टफिंग आपले तुम्हाला गोल जरी करायचं असेल तरी पण चालेल, त्याला समोस्याचा आकार द्यायचा असेल तरीसुद्धा चालेल, पण आज इथे आपण चौकोनी करत आहोत. छान एकदम मस्त. हे बघा, अगदी झटपट होते आणि खाण्यासाठी खूप भारी लागते. तर इथे झालेलं आहे. फक्त हे जे किनारी आहे ते चांगले दाबून घ्यायचे. हे तेल गरम झालेलं आहे. आता एक एक आपले पॅटीस आहेत ते सोडून घेऊयात तेलामध्ये आणि सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. आपले पॅटीस आहेत ते तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. तर मस्त असे पॅटीस आपले तयार आहेत, अगदी सर्वांनाच आवडतील. आणि मैद्याचा वापर न करता सॉस, चटणी किंवा इथे मी मेयोनीज घेतलेला आहे, त्याच्यासोबत खायला खूप भन्नाट लागतात. तर ह्या संक्रांतीला नक्की करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.